नमस्कार मंडळी, मी अर्चना, स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर बघा, आपण आज खानदेशची स्पेशल पारंपरिक अशी खुडी मिरचीची उडदाची डाळ बनवून दाखवणार आहे मी तुम्हाला. आपण त्याचीच तयारी केलेली आहे. आपण 3 शिट्ट्या घेऊन उडदाची डाळ मस्तपैकी कुकरला लावून घेतलेली आहे. काळी उडदाची सालीवाली डाळ करणार आहोत आपण. त्यासाठी कढईमध्ये तेल घेतलेले आहे 3 ते 4 पळ्या. त्यामध्ये आपण जिरे घातलेले, लसूण बारीक कापून घेतलेला, कढीपत्ता, कोथिंबीर आणि लाल सुक्या मिरच्या घालणार आहोत आपण. खुडी मिरची म्हणजे खुडलेली मिरची आपण टाकणार आहे, तर आपण तशाच प्रकारे करणार आहोत ही भाजी. तर बघा, आता आपण हे सगळं फोडणीला घालून घेतले. फोडणी अशी चरचरीत बसली पाहिजे मस्त. फोडणी मस्त खमंग झाली की लगेच आपण त्यामध्ये शिजवलेली उडदाची डाळ ॲड करणार आहोत. मस्तपैकी फोडणी देऊन झाली की लगेच आपण त्यात आता हळद घालूया. हळद मिक्स करून घेऊया तेलामध्ये मस्त खमंग आणि मग लगेच आपण उडदाची डाळ ॲड करणार आहोत. उडदाची डाळ ही आपली छान शिजलेली आहे आणि त्यात टाकून घेणार आहोत सगळी डाळ आपण. इच्छेनुसार पाणी ॲड करूया आपण आणि मग मस्तपैकी उकळी येऊ देऊया. 2 उकळी आली, मस्त डाळ एकजीव होऊन अशी मस्त शिजली पाहिजे. उकळी आली की त्यात मीठ पण घालून घेऊया. आपल्या चवीनुसार मीठ घालायचे आणि मस्तपैकी हलवून घेऊया आपण. छान मिक्स करून आता उकळी फुटून देऊया आपण त्याला. बघा, आपल्या डाळीला किती सुंदर उकळी आलेली आहे. छान वाफ पण दिले आपण 2 आणि मस्तपैकी कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकून आपली डाळ रेडी आहे. बाजरीची भाकर आणि उडदाची डाळ एवढं सुंदर कॉम्बिनेशन आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.